आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री, सांगली जिल्हा, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व त्यांच्या पत्नी सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव सौ रुपाली शरद देसाई यांच्या वतीने मिरजेतील पाठक अनाथ आश्रम येथे सौ सुमनताई सुरेश खाडे आणि माजी महापौर संगीता खोत यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी विठ्ठल तात्या खोत, मोहन वाटवे, शीतल पाटोळे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, प्रवीण देसाई, महेश दयारे, वैभव यमगर, माधुरी कापसे, सुशीला बनसोडे, सुप्रिया जोशी, अनिता इसापुरे, दीपाली बनसोडे, रेखा शेजवळ आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी रुपाली शरद देसाई. आज 1 जून म्हणजे मिरज विधानसभा क्षेत्रातलं उत्सवाचा दिन, म्हणजे जसा जल्लोषाचा आणि आनंद एक सणासुदीचा जसा दिवस असतो, त्याप्रमाणे आपला 1 जून सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस म्हणजे सणासुदीचा दिवसच असल्यासारखा आमच्यासाठी आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही उत्साहानं, कारण भाऊ इतके उत्साही आहेत आणि मावशी इतक्या उत्साही आहेत आणि त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाचा आम्ही विविध ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. त्यातीलच एक कार्यक्रम माझा, म्हणजे माझ्या वतीनं, रुपाली शरद देसाई यांच्या वतीनं अनाथाश्रमामध्ये मुलांना खाऊ वाटपाचा घेतला आहे. आज इतकं छान वाटलं, लहान लहान मुलांना, लेकरांना त्या बघून आणि त्यांच्याशी संवाद साधून मन भरून आणि प्रसन्न वाटलं. आनंदाचे अश्रू सगळ्यांच्या डोळ्यातून टिपत होते आणि देताना एक प्रसन्न वातावरण होतं. त्यांचे सगळे आशीर्वाद भाऊंसारख्या व्यक्तींना, मावशीसारख्या व्यक्तींना लाभावेत यासाठीच, त्यांच्या सदिच्छा मिळाव्यात यासाठीच आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. भाऊनी आत्तापर्यंत सगळ्यांनाच खूप छान पद्धतीनं कार्यकर्त्यांना सांभाळलेलं आहे. कार्यकर्त्यांनाच नव्हे तर जे काय नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या स्वतःहून जातीने लक्ष देऊन त्या सोडवलेल्या आहेत. आणि त्याचीच एक परतफेड म्हणून किंवा एक भेट म्हणून, म्हणजे परतफेड आम्ही करू शकत नाही, त्याचीच एक भेट म्हणून आम्ही एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही शुभेच्छाचा वर्षाच्या निमित्तानं आम्ही असे विविध कार्यक्रम घेतो आहे. त्यातीलच हा एक भाग घेतलेला आहे. आणि ह्या मुलांच्याकडून किंवा वृद्धाश्रमामध्ये आम्ही जे कार्यक्रम घेतो आहे, संगीताताई वगैरे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेतो आहे, त्यातूनच एकच इच्छा आहे आमची सगळ्या कार्यकर्त्यांची की ह्या माध्यमातून जे काही आम्ही काम करू त्याचे आशीर्वाद भाऊंना लाभावेत, भाऊंना दीर्घायुष्य लाभावं, मावशींना दीर्घायुष्य लाभावं आणि असेच त्यांचे आशीर्वादाचे हात सर्व मिरज विधानसभा क्षेत्रावर राहावं.